इमारत बांधकाम कल्याण मंडळातर्फे भांडी वाटप, बोगस लाभार्थ्यांची चौकशी करा. राष्ट्रीय कामगार संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा मुक्ता गोपाळ यांचे नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की इमारत बांधकाम कल्याण मंडळामार्फत अनेक दिवसांपासून बांधकाम मजुरांना साहित्यरूपी भांडे व बांधकाम साहित्य पेटी इतर काही योजना राबविल्या जात आहेत, परंतु या योजना गरजू महिलांना न देता बोगस लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जात आहे असे लक्षात येत असून सदर प्रस्ताव दाखल करताना त्या प्रस्तावावर गव्हर्नमेंट इंजिनियरची सही शिक्क्याची अट आहे. इंजिनियर एका प्रस्तावावर सही करण्यासाठी 200 रुपये घेतो, तर इंजिनियरची सही शिक्क्याची अट रद्द करण्यात यावी. ही योजना इंजिनियरांसाठी आहे की मजुरांसाठी असा प्रश्न पडत आहे. असा प्रश्न निर्माण होत असून सदर प्रस्ताव दाखल करण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांना मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत. तरी या संदर्भात आपण संबंधित कामगार अधिकारी यांना गरजू लोकांना योजनेचा लाभ देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी व ग्रामीण भागातील मजुरांना सदर प्रस्तावावर गावातील ग्रामपंचायतीचे शिफारसीने व रोजगार हमी योजनेतील कामावरील मजुरांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. या योजनेतील बोगस लाभार्थ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. राष्ट्रीय कामगार संघटनेच्या महिला आघाडी धुळे जिल्ह्याच्या अध्यक्षा सौ मुक्ता साहेबराव गोपाळ यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिले व निदर्शने केली. यावेळी सौ मुक्ताताई गोपाळ महिला जिल्हाध्यक्षा, सर्व विविध धुळे तालुक्यातील खेड्यांवरील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
ग्रामीण भागातल्या महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना ग्रामपंचायत मध्ये भांडे, ग्रामपंचायत मध्ये भांडे, कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, ग्रामीण भागातल्या महिलांना राष्ट्रीय कामगार संघटनेचा, राष्ट्रीय कामगार संघटनेचा, ग्रामपंचायत मध्ये भांडे, ग्रामपंचायत मध्ये भांडे, ग्रामीण भागातल्या महिलांना, ग्रामीण भागातल्या महिलांना. राष्ट्रीय कामगार संघटना जिल्हा अध्यक्ष, माझ्या ग्रामीण भागातील महिलांना कामगार महामंडळकडनं जे भांडे वाटप होत आहे, शासनाच्या ज्या योजना आहे त्या आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना मिळत नाही. त्या ग्रामीण भागातल्या महिला या शासनाच्या योजनापासून वंचित आहे. या महिलांना न्याय मिळवण्यासाठी, या महिलांना योजना भेटण्यासाठी आज आम्ही सगळ्या कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. अथवा आम्हाला या योजना नाही मिळाल्यास आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन धुळे जिल्ह्यात करणार आहोत. ग्रामीण भागातल्या महिलांना कुठल्याही योजना मिळत नाही. गेल्या 2023 पासनं आमच्या महिलांना 2022 2020 पासनं आमच्या महिलांना कुठल्याच योजना मिळत नाही. ज्याही वर्षाच्या योजना आलेल्या आहेत त्याही आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना मिळत नाही.